आणि एवढी मोठी देवस्थानं म्हणतात आमची जागृत आहेत, म्हणजे कसे काय हो झोपलेले असतात, काय कळत नाही. तुळजा भवानीचे करोडो रुपयाचे दागिने चोरी गेलेत. ही तुळजा भवानी जी आहे तुळजापूरची, हिचे करोडो रुपयाचे दागिने चोरी गेलेत. हे कसं काय होत आहे? मग हे देव काय करतात? कोल्हापूरची सुद्धा अंबाबाई जी आहे, मला कुठल्या देवाला पण माणसांना का कळत नाही, माणसांना का कळत नाही? समाधानी राहायचे, सुखी राहायचे तर हा मार्ग नाही. काल झालं झालं, काल झालं ते झालं, आज मला कळायला पाहिजे ना की कशामध्ये सुख आहे, कशामध्ये समाधान आहे, कशाने प्रगती होते, हे मला समजायला पाहिजे. आणि अजूनही आम्हाला समजत नाही. याला कारण काय? हे राजकीय लोक आहेत, हे मागं लावतात. प्रत्येक राजकीय नेता घरामध्ये मोठमोठाले. आता माणसाला कुठं हत्तीचं तोंड लागल का हो? किती बी ऑपरेशन केलं तर ते हत्तीचं तोंड कुठं माणसाच्या बॉडीवरती बसेल का? तर देखील आमचा पंतप्रधान म्हटला मुंबईमध्ये की आमच्याकडं किती मोठी डेव्हलपमेंट होती, किती मोठी सर्जरी होती, आम्ही हत्तीचं तोंड माणसाला लावलं, आमचा पंतप्रधान म्हणतो. मग तुमच्या आमच्यासारखी तर काहीच नाही हो, ती त्याच्यामुळे त्याच्या मागं जातात.